काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या दोन निवडणुकांतील पराभवांचं उट्टे काढत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी सोलापुरात लोकसभा निवडणुकीत दमदार विजय मिळवला. मात्र त्याचा आनंद उत्सव काँग्रेसला 6 महिनेही टिकवता आला नाही. अवघ्या 5 ते 6 महिन्यांनीच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे पुरते पाणीपत झाले. मातब्बर नेत्यांनी काँग्रेसचा हात सोडल्यानं लोकसभा निवडणुकीनंतर वर्षभरातच काँग्रेस सोलापुरातून हद्दपार होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीच्या एकजुटीमुळे लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या मोठ्या मताधिक्यांनी निवडून आल्या. त्यांच्यासाठी महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतली होती. मात्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षानं नेमकी उलटी भूमिका घेतली. त्याचा तोटा काँग्रेस पक्षाबरोबरच मित्र पक्षालाही बसला. काँग्रेसला एकही जागा विधानसभा निवडणुकीत मिळू शकलेली नाही. गेल्या वर्षभरापासून काँग्रेस नेतृत्व कार्यकर्त्यांना पक्षवाढीसाठी एकही कार्यक्रम होऊ देऊ शकलेला नाही. त्यामुळे लोकसभेनंतरच्या विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्लेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये सर्व काही संपल्याची भावना निकालानंतर निर्माण झाली होती. विधानसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेससोबत असणारे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, जिल्हा सहकारी बँकेचे माजी सदस्य सुरेश हसापुरे आणि भगीरथ भालके सध्या कुठे आहेत असा प्रश्न पडावा अशी काँग्रेस पक्षाची सध्याची परिस्थिती आहे. खासदार प्रणिती शिंदे वगळता एकही मोठा नेता आज सोलापूर काँग्रेससोबत नाही. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी सत्तेत असणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. पंढरपुरातून निवडणूक लढवणारे भगीरथ भालके हे विधानसभेच्या निकालानंतर राजकीय विजनवासात गेले.
माजी आमदार दिलीप माने आणि दक्षिण सोलापूरमधील जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे हे काँग्रेस पक्षापासून अंतर राखून आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या वर्षभरातच सोलापूर काँग्रेस अखेरची घटका मोजत असल्यासारखी परिस्थिती आहे. माढा लोकसभा आणि त्या मतदारसंघातील विधानसभेच्या सर्व जागांच्या मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस लढवते. त्या मतदारसंघातील करमाळ्याचे जयवंतराव जगताप, माळशिरसचे स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील, त्यानंतर त्यांचे चिरंजीव धवलसिंह मोहिते पाटील तसेच कल्याणराव काळे, पंढरपूरचे आमदार स्वर्गीय भगीरथ भालके यांनी पक्ष सोडल्यानंतर ठराविक नेते वगळता या मतदारसंघातून काँग्रेस हद्दपार झाली आहे. आता तीच परिस्थिती सोलापूर मतदारसंघातही ओढवली आहे. नाही म्हणायला दिलीप माने, सुरेश हसापुरे, भगीरथ भालके यांच्या नावापुढे अजूनही काँग्रेस नेते लागते, पण तेही सत्ताधाऱ्यांच्या पंगतीला कधी बसतील याचा नेम नाही. सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस सशक्त असताना शहरात मात्र काँग्रेस आपली ताकद राखून होती. विशेषतः माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे, माजी सभागृह नेते UN Beria, Taufiq Shaikh, Sudhir Kharatmal अशी जनतेचा पाठिंबा असणारी मंडळी काँग्रेस पक्षासोबत होती. मात्र कानामागून येऊन तिखट झालेल्या नेतृत्वामुळे या लोकांनी आपला नवा मार्ग शोधत काँग्रेसचा हात केव्हाच सोडलाय. त्यामुळे सोलापुरात काँग्रेस जिवंत ठेवण्याचं मोठं दिव्य नेते मंडळींपुढे असणार आहे.